जिल्हा परिषद उपविभाग लघु पाटबंधारेच्या वतीने उत्तर सोलापूर तालुक्यात दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत लाखो रुपये निधी उपलब्ध झाला आहे. तालुक्यातील गावांमधील पाणी पातळी वाढविण्यासाठी शासनाकडून कोंडी, पडसाळी, पाकणी, मार्डी, गुळवंची, गावडीदारफळ या गावांना तब्बल साठ लाखांपेक्षा अधिक निधी उपलब्ध करून दिला होता. गावागावातील रिचार्ज बंधारे, पाझर तलाव दुरुस्ती या कामासाठी भरपूर निधी देण्यात आला होता. यामध्ये पडसाळी येथील बंधारा क्रमांक एक शितोळे मळा दुरुस्त करणे यासाठी सहा लाख एकतीस हजार रुपये, पाकणी सुरवस्कर येलगुंडे सलगर शेत रिचार्ज बंधारा बांधणे चौदा लाख सत्तेचाळीस हजार रुपये, कोंडी गट नंबर तीनशे सत्तावीस तीनशे एकोणतीस येथे गॅबियन बंधारा क्रमांक एक बांधणे एक लाख सत्तर हजार रुपये, पाझर तलाव क्रमांक मार्डी दोन शेख मत्ते शेख दुरुस्ती करणे नऊ लाख त्रेसष्ट हजार रुपये, पाझर तलाव मार्डी क्रमांक तीन दुरुस्ती करणे नऊ लाख ब्याण्णव हजार रुपये, पाझर तलाव मार्डी क्रमांक चार डांगे शेत गट नंबर सहाशे ब्याण्णव दुरुस्त करणे आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये, पाझर तलाव गुळवंची दुरुस्त करणे नऊ लाख सदुसष्ट हजार रुपये, पाझर तलाव गावडी दारफळ बाणेगाव रोड काटकर शेत दुरुस्त करणे नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये. जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभागाच्या वतीने जवळपास त्रेसष्ट लाख रुपये निधी उत्तर तालुक्यातील या गावात खर्च होत आहे. प्रत्यक्षात मात्र यातील काही गावात कामास सुरुवात देखील झाली नाही, तर काही गावांनी काम पूर्ण दाखवले आहे. येणाऱ्या काळात संघर्ष न्यूज मराठीच्या वतीने झालेल्या कामाचा व चालू कामाचा आढावा घेण्यात येणार आहे.